ड्रग्ज प्रकरणात सापडणाऱ्या गुन्हेगारांकरिता केंद्र सरकारने वेगळा कायदा केला पाहिजे, गुलाबराव पाटील. ड्रग्ज प्रकरणावर शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी मोठं विधान केलेलं आहे. ड्रग्जचा पेव हा पुण्यामध्येच नाही तर जळगावमध्ये देखील आहे, असं मोठं विधान गुलाबराव पाटील यांनी केलंय. ड्रग्ज प्रकरणात जे सापडत असतील त्यांच्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एक स्वतंत्र आणि वेगळा कायदा केला पाहिजे, अशी माझी स्वतःची इच्छा आहे. हे जे विष आहे ते संपूर्ण देशामध्ये पसरत आहे, त्याच्या विरोधात कडक धोरण व्हावं अशी मागणी कॅबिनेटच्या बैठकीमध्ये करणार असल्याचं गुलाबराव पाटील म्हणाले आहेत. ड्रग्ज प्रकरणात यात कडक कायदा झाला पाहिजे. हा प्रकार दिवसेंदिवस वाढत आहे, तरुण पिढीला बर्बाद करत आहे, भारताचं भविष्य खराब करणारा आहे आणि त्यामुळे या सगळ्यांकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि याची गरज आहे. मी सुद्धा आता यामध्ये लक्ष देणार आहे, असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलेलं आहे.
जे सापडलेले गुन्हेगार आहे, खरं म्हणायला गेलं तर ड्रग्समध्ये जे सापडत असतील त्याच्याकरता एक केंद्र सरकार किंवा राज्य सरकारने एक वेगळा कायदा केला पाहिजे अशी माझी स्वतःची इच्छा आहे. कारण की हे पेव फक्त पुण्यामध्ये नाही तर कदाचित जळगावमध्ये सुद्धा आल्याच्या बातम्या मागच्या काळामध्ये आपण वाचायला मिळाल्या. त्यामुळे आता हे जे विष आहे हे पुऱ्या देशामध्ये फैलत आहे, त्याच्याकरता कडक धोरण व्हावं ही मागणी आम्ही 100% विधानसभेच्या सभागृहामध्ये करणार आहोत, जमलं तर कॅबिनेटमध्ये करणार आहोत की राज्य सरकारने असा काहीतरी कडक कायदा करावा की जेणेकरून त्याला तात्काळ सुट्टा येणार नाही, त्याच्या शिक्षामध्ये काहीतरी वाढ करावी. आणि मला तरी असं वाटतं त्याच्याशिवाय यांना चाप बसणार नाही, कारण दिवसेंदिवस हे प्रकार वाढतायत आणि ते तरुण पिढीला बर्बाद करणारे आहे, येणाऱ्या भारताच्या भवितव्याला खराब करणारे आहे. त्याच्याकरता सगळ्यांनी या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि मी सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष देणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.